दुधनी येथे जन्मभूमी फाउंडेशनच्या वतीने दोनशे पन्नास रोपांचे वृक्षारोपण. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील जन्मभूमी फाउंडेशनचे अध्यक्ष शिवा झळकी यांच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून दोनशे पन्नास रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले. आजकालची युवा पिढी व्यसनाधीन होत असताना दुधनीतील तरुण वर्ग एकत्रित येऊन निसर्ग संवर्धन करण्यासाठी दोनशे पन्नास रोपांची लागवड करून प्रत्येक दुकानदाराला त्या रोपांची निगा राखण्याची जबाबदारी दिली आणि वृक्षारोपणाचे महत्त्व पटवून दिले. या वृक्षारोपण प्रसंगी दुधनीतील नागरिक, युवा मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे झाडामुळं काहीतरी त्याचा लक येईल म्हणून आमचा एक विचार आहे. आणि विचार केल्यानंतर अजून काय अं, सांगावं म्हणलं तर मग क्लिनिंगचं
ठीक आहे, प्रत्येक जण झाडे लावतात, परंतु तुम्ही झाडाचं ज- झाड जगवण्यासाठी कंपाऊंड सुद्धा केलं आहे, ह्याचं आर्थिक नियोजन कशा प्रकारे केला?
सर, आर्थिक नियोजन तर आम्ही फाउंडेशनकडे केलं सध्या आता. मग तर आम्ही आता वाटतं म्हणजे करता काम बघून आम- माझे मित्र थोडा थोडा आता सध्या स्वतः होऊन थोडा हेल्प करायला तयार आहे सध्या. सध्या तर आम्ही फाउंडेशनकडे केलेलं आहे, पण लोक पण आता सध्या स्वतःहून येऊन हेल्प करायला लागले सध्या. हां.
बर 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 मग काय अपेक्षा आहेत दुसऱ्या गावामध्ये सुद्धा अशा प्रकारचं व्हाय?
आपल्याला आव्हान दिलं की सगळेजण यावं म्हणून. अ, गावचे मोठे लोक सगळे, सुभाष परमशेट्टी, डॉक्टर परमशेट्टी, अ, एकदी काका, सगळेजण मिळून आपण आज झाडे लावलेले आहे.
हम्म, हम्म.
झाडं नुसतं लाव लावणेच नाही तर त्याचं संरक्षण करण्यासाठी ते अ, दुकान समोरच्यांना त्यांना सोपवून दिलेलं आहे मी.
ಹಾ ಹಾ. ಎಸ್ ಗಿಡ ಎಸ್ ತಂದಿರಿ, ಎಸ್ ಗಿಡಗಳು ನಿಮ್ಮದು?
ಅಡಿಸಿ ಅಡಿಸಿ ಗಿಡಗಳು ತಂದೇವು ಸರ್.
ಹಾ.
ಅಡಿ ಅಡಿಸಿ ಗಿಡಗಳು ತಂದೇವು. ಅದಕ್ಕೆ ಏನು ಪ್ರೊಟೆಕ್ಷನ್ ಸಲಕ್ಕೆ ಏನು ಬೇಕು ಅದು ಕಬ್ಬು ಎಲ್ಲ ಗ್ರಿಲ್ಲಿಂಗ್ ಇದು ಮಾಡಿಸಿದೇವು ರೀ. ಮಾಡಿಸಿ ಆ ಶಿವು ಜಳಕಿ ಅವರು ಅವ್ರು.